या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अलीम शेख यांनी पैठण तालुक्यातील बिडकीन पोलीस ठाण्याच्या हद्दीत फारोळा येथे पोलिसांनी अवैध रितीनं चालत असलेल्या जुगार अड्ड्यावर धाड मारून लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे ही घटना दिनांक अठरा डिसेंबरला बुधवारी रात्री दहा ते अकरा वाजेच्या सुमारास कारवाई करण्यात आली असून फारोळा येथे जुगार खेळणारे अकरा जण आणि त्यांच्याकडून नगदी दोन लाख सात हजार रुपये दहा दुचाकी किंमत अंदाजे चार लाख दहा हजार रुपये तेरा मोबाईल अंदाजे किंमत दोन लाख एक्केचाळीस हजार पाचशे जुगार खेळण्यासाठी वापरलेल्या बावन्न ताशपत्ते सतरंजी असे एकूण मुद्देमाल आठ लाख एकोणसाठ हजार पाचशे रुपये जप्त करून त्यांच्या विरोधात कलम चार पाच महाराष्ट्र जुगार अधिनियमप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदरची कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर विनय कुमार राठोड अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार उपविभागीय पोलीस अधिकारी सिद्धेश्वर भोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश चळके पोलीस उपनिरीक्षक अशोक माणे सहाय्यक फौजदार अशोक सोकटकर जमादार संजू कदम पोलीस कर्मचारी पवन चव्हाण विष्णू गायकवाड योगेश नाडे शनीबाग मोडे आदींनी केली आहे प्रतिनिधी अलिम शेख एन्टीफी न्यूज मराठी बिडकिन छत्रपती संभाजीनगर